नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा एका विलक्षण स्त्रीबद्दल बोलणार आहोत जिच्या बुद्धीसमोर प्राचीन भारतातील सर्वात मोठे ऋषीही काही क्षणासाठी निरुत्तर झाले होते. त्या म्हणजे विदुषी गार्गी वाचक्नवी, एक तेजस्वी ब्रह्मवादिनी ज्यांनी सत्य आणि ब्रह्मज्ञानाच्या शोधासाठी आपल्या आयुष्याचा प्रत्येक क्षण अर्पण केला. गार्गी या वचक्नु ऋषींच्या कन्या होत्या. गार्गी हे त्यांचे गोत्र नाव. त्या काळात स्त्रियांना शिक्षण मर्यादित होतं, पण गार्गी यांनी त्या मर्यादित ओढलेल्या होत्या. त्यांनी वेद, उपनिषद आणि तत्त्वज्ञान याचं सखोल अध्ययन केलं. त्यांची बुद्धी, प्रश्न विचारण्याची ताकद आणि आत्मविश्वास यामुळे त्या मिथिलेचा राजा जनक याच्या दरबारातील नवरत्नांपैकी एक होत्या. एकदा राजा जनकांनी एक मोठा ब्रह्मयज्ञ आयोजित केला. उद्देश होता कोण सर्वात श्रेष्ठ ब्रह्मज्ञानी आहे हे शोधणं. बक्षीस म्हणून सोन्याने मढवलेल्या हजार गायी ठेवण्यात आल्या होत्या. त्या सभेत असंख्य विद्वान, ऋषी, तत्वज्ञ उपस्थित होते. याच सभेत गार्गी पुढे आल्या आणि त्यांनी थेट याज्ञवल्क्य ऋषींना आव्हान दिलं. त्यांनी विचारलं, हे याज्ञवल्क्य, ज्या तत्वावर हे सर्व विश्व विणलेलं आहे ते स्वतः कशावर विणलेलं आहे? हा प्रश्न साधा नव्हता, तो तत् अस्तित्वाच्या मुळाशी जाणारा होता. त्यानंतर त्यांनी एकामागून एक प्रश्नांचा मारा केला. सूर्य कशात विणला आहे? चंद्र, तारे, देव हे सर्व कशात विणले आहेत? प्रत्येक प्रश्नानं सभेत शांतता पसरली. सर्व ऋषी त्या विचारांच्या खोलीत हरवले. गार्गींचे प्रश्न इतके सूक्ष्म आणि गूढ होते की एका क्षणी याज्ञवल्क्यही शांत झाले. त्यांनी जाणलं, ही स्त्री केवळ ज्ञान घेत नाही तर सत्याच्या गाभ्यापर्यंत पोचत आहे. शेवटी जेव्हा गार्गी अक्षर ब्रह्म म्हणजेच परमसत्य याबद्दल विचारू लागल्या, तेव्हा याज्ञवल्क्य म्हणाले, गार्गी, यापुढे प्रश्न विचारू नकोस, नाहीतर तुझे मस्तक स्थिर राहणार नाही. ही धमकी नव्हती, तर एक तात्विक संकेत होता. म्हणजे ज्ञानाची एक मर्यादा असते, जिथे शब्द, विचार, तर्क सगळं थांबतं, तिथं फक्त अनुभव राहतो. गार्गी यांनी आदरपूर्वक मान झुकवली आणि म्हणाल्या, याज्ञवल्क्य हेच या सभेतील सर्वश्रेष्ठ ब्रह्मज्ञानी आहेत. त्या क्षणी सभेत सर्वांनी त्यांच्या ज्ञान, संयम आणि जिज्ञासेचे कौतुक केले. गार्गी वाचक्नवी म्हण आज केवळ प्राचीन काळातील विदुषी नाहीत, तर त्या स्त्री शक्ती, जिज्ञासा आणि निर्भय बुद्धीचे प्रतीक आहे. त्यांनी दाखवून दिलं की ज्ञानाला लिंग, जाती, धर्म किंवा समाजाच्या बंधनाची गरज नाही. ज्ञान फक्त त्या व्यक्तीला मिळतं जी सत्य जाणण्याची धडपड करतं.
आजच्या काळात गार्गी यांची गोष्ट आपल्याला सांगते, प्रश्न विचारायला घाबरू नका. सत्याचा शोध घ्या, विचार करा, चर्चा करा, कारण प्रश्न विचारणं म्हणजेच ज्ञानाकडे जाण्याचा पहिला टप्पा. मित्रांनो, जर तुम्हाला गार्गीची ही कथा प्रेरणादायी वाटली असेल तर हा विचार इतरांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हलके फुलके बोल या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.